Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. कष्टाने बांधलेल्या घरासाठी धुडकावली कोट्यवधींची ऑफर, सरकारला बदलावा लागली महामार्गाची रचना. व्हायरल होतोय जोरदार व्हिडिओ. सामान्य माणूस त्याच्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी आयुष्यभर मेहनत घेत असतो. त्यामुळे त्याचं घराशी एक भावनिक नातं जोडलेलं असतं. जगातील प्रत्येक व्यक्तीप्रमाणे तिथल्या प्रत्येक गोष्टीवर त्याचं प्रेम असतं, आठवणी असतात. त्यामुळे असं घर सोडणं त्याच्यासाठी सोपं नसतं. सध्या अशीच एक घटना चीनमधून समोर आली आहे, जिथे सरकारने एका जमीनदाराचे त्याचे राहते घर सोडण्यासाठी त्याला तब्बल 1 कोटी 90 लाख रुपयांची ऑफर दिली होती. कारण ते घर तोडून सरकारला तिथून महामार्ग बांधायचा होता. यासाठी इतर लोकांनी आपली जमीन दिली, मात्र त्या व्यक्तीने घरासाठी कोट्यवधींची ऑफर धुडकावत आपल्या निर्णयावर तो ठाम राहिला. परिणामी सरकारला महामार्गाची रचना बदलून त्याच्या घराभोवतीने हायवे बांधावा लागला. चीनच्या हुआंगपिंग नावाच्या या व्यक्तीची सध्या सर्वत्र चर्चा होत आहे, कारण ही तीच व्यक्ती आहे जिने सरकारने कोट्यवधींची ऑफर देऊनही राहतं घर देण्यास नकार दिला. ही व्यक्ती चीनमधील शांघायच्या दक्षिण पश्चिम मार्गावरील जिन्सी नावाच्या एका गावातील एका बांधकामाधीन महामार्गाच्या मध्यभागी राहते. सामान्यतः जेव्हा एखादा रस्ता किंवा महामार्ग बांधला जातो तेव्हा सरकार तेथील लोकांच्या सर्व जमिनी आणि घरे खरेदी करते. चीनमध्ये जिन्सी नावाच्या गावात महामार्ग बनवायचा होता, त्यासाठी सरकारने हुआंगपिंगला कोट्यवधी रुपयांची ऑफरही दिली होती. पण पिंगने आपले घर न सोडण्याचा निर्णय घेत सरकारची ऑफर नाकारली. व्हायरल झालेल्या दाव्यात असे बोलले जात आहे की या व्यक्तीला आपले घर त्याहून अधिक पैशात विकायचे होते. सरकारी प्रकल्पासाठी आपले घर विकण्यास नकार देणाऱ्या त्या वृद्ध चीनी व्यक्तीला आता आपल्या निर्णयाचा पश्चाताप होत आहे. हुनान प्रांतातील हुआंगपिंग यांना सरकारकडून अधिक पैशांची अपेक्षा होती, पण आता जे मिळत होतं तेही त्याने गमावलं, कारण सरकारने आता त्याच्या घराभोवतीने महामार्ग बांधला, त्यामुळं त्याचे घर हे रस्त्याच्या मधोमध एकटं उभं आहे. गाड्यांच्या आवाजामुळे या व्यक्तीला आता त्या घरात झोप लागत नाही. ह्युआंग त्याची पत्नी आणि नातवाबरोबर राहतात. घरातून बाहेर पडण्यासाठी त्यांना बोगद्यातून जावं लागतं. मात्र लोक त्याचे हे घर पाहण्यासाठी येत असल्यामुळे त्याने यातून पैसा कमवण्याचा विचार केला आहे. एकंदरीतच जगात हा व्यक्ती नक्कीच फेमस झालेला आहे आणि हा व्हिडिओ सध्या नेटवरती म्हणजे सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होत आहे आणि चीनमधील या घटनेचा व या घराचं मोठ्या प्रमाणात चर्चा देखील होत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.